नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वरंग नॉलेज हब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी काही सामान्य ज्ञानाचे 20 प्रश्न घेऊन आले आहे आणि त्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला देता येतात का ते बघूयात. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, हे क्वेश्चन्स तुम्हाला नक्कीच आवडतील आणि त्याचा तुम्हाला तुमच्या ज्ञानामध्ये नक्कीच भर पडेल. चला तर मग ह्या प्रश्नमंजुषेला सुरू करूया. प्रश्न पहिला, जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाले? उत्तर 13 एप्रिल 1919. प्रश्न दुसरा, लक्षद्वीपची राजधानी कोठे आहे? उत्तर कवरत्ती. प्रश्न तिसरा, जागतिक लोकसंख्या दिवस कधी साजरा केला जातो? उत्तर आहे 11 जुलै. प्रश्न चौथा, आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या न्यायाधीशांचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? उत्तर 9 वर्ष. प्रश्न पाचवा, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? उत्तर हॉकी. प्रश्न सहावा, कुचिपुडी नृत्यशैली कोठे आहे? उत्तर आंध्र प्रदेश. प्रश्न सातवा, मानवी शरीरात एकूण हाडांची संख्या किती आहे? उत्तर 206. प्रश्न आठवा, पृथ्वीचा एकमेव उपग्रह कोणता आहे? उत्तर चंद्र. प्रश्न नववा, नाटोचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर ब्रुसेल्स. प्रश्न दहावा, तंबाखूमध्ये कोणते रसायन आढळते? उत्तर निकोटीन. प्रश्न अकरावा, गंगा नदीचे दुसरे नाव काय आहे? उत्तर भागीरथी. प्रश्न बारावा, कम्युनिस्ट जाहीरनामा कोणी लिहिला आहे? उत्तर कार्ल मार्क्स. प्रश्न तेरावा, पुराणांचा अभ्यास करणारा पहिला मुस्लिम कोण होता? उत्तर अल्बेरुनी. प्रश्न चौदावा, लोकशाही म्हणजे लोकांचे, लोकांसाठी आणि लोकांचे राज्य ही व्याख्या कोणी केली? उत्तर अब्राहम लिंकन. प्रश्न पंधरावा, मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष कोण होते? उत्तर सलीम मुल्ला खान. प्रश्न सोळावा, ऑस्कर पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण होते? उत्तर भानू अथैया. प्रश्न सतरावा, सर्वात जास्त लोकसभा मतदारसंघ असलेले भारताचे राज्य कोणते आहे? उत्तर उत्तर प्रदेश. प्रश्न अठरावा, स्पाइस स्टेट्स ऑफ इंडिया म्हणून कोणत्या राज्याला ओळखले जाते? उत्तर केरळ. प्रश्न एकोणीसावा, इंडिया गेट कधी बांधले गेले? उत्तर 1921.
20वा प्रश्न, मंडळ आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? उत्तर 1979 मध्ये. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत जाईन. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.